छत्रपती बनवणाऱ्या आपटेना सर्व शिवसैनिक आपटणार नितेश राणेंचे इस्लामपुरात वक्तव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत हे कृत्य केले त्याला आम्ही सोडणार नाही मग तो कोणी असू दे असा इशारा आज इस्लामपूर येथे हिंदू समाज जनाक्रोश मोर्चा दरम्यान नितेश राणे यांनी दिला आहे ते म्हणाले पोलीस संरक्षणच्या बाहेर भेटला तर तिथेच त्याला अपटणार त्याचबरोबर माजी खासदार व सामनाचे संपादक संजय राऊत व माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्यावर तोंड सुख घेताना राणे काय म्हणाले ते पाहू त्याला सुंका करून त्याची धर्मांतरता तर झालं नाही ना आता आता तपासण्याची वेळ आलेली कुठेतरी त्याला धरून तपास करून त्याला नाहीतर कुठेतरी बोलतो की घालून आता त्याला मोकळं करतो आम्ही तर तो जो जास्त हिंदू धर्मामध्ये लायकी तर राहिलेला नाही सुषमा अंधारेने आपल्याचे आणि सोबतचे फोटो त्यांनी व्हायरल केले जात आहे ना फर्निचर साठी आणि फर्निचरसाठी पद येणाऱ्या महिलेवर आम्ही किती बोलायचो त्याच्या घरी मी एक चार सोफा आणि दोन टेबल पाठवून देतो कदाचित शांत राहील म्हणून आपट्याच्या बाबतीत तुम्ही भूमिका जाहीर केली काय नेमकं आपटेला प्रत्येक शिवप्रेमी आपटणारच त्याच्याशी का कोण काय लेणं देणार नाही कोणाशी काय आम्हाला काय पडलेलं नाही जो शिवाजी महाराजांच्या बाबतीच्या शिवाजी महाराजांच्या विरोधात ज्याने हे वृत्त केलं मग तो कोणाचाही असेल कोणाबरोबर त्याचा फोटो असेल काय असेल पोलिसांच्या संरक्षणा बाहेर अगर तो चुकून आम्हाला हातात सापडला तर त्याला आपटल्याशिवाय आम्ही राहणार नाही लक्षात द्या था। तुम्हाला ताईंच्या वर मी दोष देत नाही कारण आता शिंदे साहेबांवर आलेल्या ज्या काही गोरे ताई आहेत किंवा त्या मनीषा कायंदे ताई आहेत मनीषा कायंदे ताईंनी स्वतः मला सांगितलं की जेव्हा ते उद्धव ठाकरेंबरोबरच्या शिवसेनेमध्ये होते होत्या तेव्हा रश्मी ठाकरे त्यांना जबरदस्ती करायची तिथे राणेंवर बोल नाही तर तुला पद देणार नाही तुला तिकीट देणार नाही तीच अवस्था आता सुषमा अंधेरेची आहे म्हणून सुषमा अंधेऱ्यांची चूक नाहीये बिचारीला पद मिळवण्यासाठी रश्मी ठाकरे खुश करते बाकी काय संजय राऊतांनी नारायण राणे साहेबांनी केली संजय राजाराम अटकेची मागणी केली टीका केली ठाकरे गटाने अटकेची मागणी केली ठाकरे गटानं नारायण राणेंची अटकेची मागणी केली ठाकरे अफदल खान हा मातुश्री तिसऱ्या माळ्यावर राहतो असा बायल्यासारखा उभा राहतो त्याला त्याने आमचे आमच आमच्या नादी लागू नका तुझ्या पेंगवीनचा काल डायपर घालण्याची वेळ आली दोन मुतत बाहेर निघाला अगर आम्ही लोकांनी परवानगी दिली नसती ना तर पेंगवीनला तिथेच मुताला आम्हाला उभं राठवायला लागलं ला असतं तुमचे हे जैन काकागर मध्ये आले नसते ना पेंग्विनला ना, ना खालचे पूर्ण नळ सुरू झाला असतात म्हणून उगाच आमच्या नादी लागू नका ना काल तुझ्या पेंगवीनची काय अवस्था झाली होती ते पहिलं बघा असतील कोण कोण संजय राऊत संजय राऊत राणे पगारच त्याचा भेटतो असं आहे पगार ज्या नावाने भेटतो ज्या कारणाने भेटतो ते गंमत माणसाला करायलाच लागतं नाही तर त्याचा दिवाळीचा बोनस कसा भेटणार गाडीचे हप्ते कसे देणार तो आमच्यामुळे त्यांना त्याचा अगर पगार येत असेल तर माझ्या शुभेच्छा येत्या मुद्दाम याचं कारण असं आहे तुम्हाला सांग दहा वाजता महाविकास आघाडीचा मोर्चा निघणार होता दहाची अधिकृत त्यांना वेळ दिलेली बारा वाजता राणे साहेबांना प्रशासनाने वेळ दिलेली असं अधिकृत ठरलेलं दहा वाजता त्यांचा मोर्चा न सुरू होता त्यांचे नेते मंडळी आले बारा वाजता आणि म्हणून ते एकत्र तो विषय ते अगर दहा वाजता त्यांनी अगर त्यांचा मोर्चा सुरू केला असताना दहा ते बारापर्यंत सगळं उरकलं असतं आणि मग बारा वाजता राणे साहेब आले असते मुळामध्ये आम्हाला या विषयाचं राजकारणच करायचं नाहीये कारण हा छत्रपती शिवरायांचा विषय आहे पहिल्या दिवसापासून अगर तुम्ही पाहिला असेल जेव्हापासून हा पुतळा पडला ती दुर्घटना घडली तेव्हापासून आमचे रवी चव्हाण साहेब असतील आमचे देवेंद्रजी असतील आम्ही सगळेजण एकच बोलतोय आम्हाला तो पुतळा परत उभा करायचा आहे आम्हाला राजकारण करायचं नाही राजकारण करणारे कोण लोक आहेत जे तुम्हाला विशालगडवर दिसले का नाही दिसले जे तुम्हाला हडपसर वर जेव्हा एका शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर कोणी चप्पल मारली तेव्हा दिसले का नाही दिसले ह्या ना बरोबर राजकारण करायचं होतं म्हणून सिंधुदुर्गावर काल आलेले होते अगर एवढं तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची चिंता आहे इतिहास तुम्हाला झोपायचा आहे तर हिंमत असेल तर जावा ना विशालगडवर ते अतिक्रमण काढवा ना काढाना जेव्हा कसं त्या कशाला त्या दाडू कुरवडाचे धुंगणा चाटायला गेला तेव्हा तेव्हा का नाही हिंमत दाखवली का इकडचा विशालगड सक सगळं अतिक्रमण आम्हाला बाहेर काढायचंय म्हणून उगाच शिवप्रेमी होण्या येण्याचा आव आणू नका चला आपण सगळे एकत्र येऊ आणि परत एकदा तो पुतळा भक्कमपणे तरी बनू हे मी सगळ्याच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक शिवप्रेमी म्हणून आवाहन करेल पोलीस दलावर तुम्ही सारखं बोलताय तुम्ही म्हणताय त्यांना दिली नाही असंही म्हणताय काय कारण का मी माझा वस्तुस्थिती सांगितली त्यांनी हिंदू समाजाच्या आलेली प्रत्येक केस प्रत्येक लव जिहादची केस ही वेळेत त्यांनी दाखल करून घ्यावी आमची लव मध्ये गेलेली भगिनी तिला परत आणण्यामध्ये आमच्या हिंदुत्वादी संघटनेनं मदत करावी आम्ही त्यांचा जाहीर सत्कार करू असं मी सांगितलेलं आहे शेवटी आमच्या डिपार्टमेंट मध्ये करेंसारख्या अधिकारी आहे साळसकरांचे सारखे अधिकारी चांगल्यात चांगले अधिकारी आमच्या डिपार्टमेंट मध्ये येऊन गेले त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे म्हणून त्यांची ह्या लोकांचं नाव कोणी खराब करू नये एवढीच इच्छा आहे की कालचा जो झाला परत सांगतो आम्हाला ह्या विषयाचं राजकारण करायचं नाही आम्हाला शिवरायांचा पुतळा परत तिथे उभं करायचं आहे एवढाच आमचं एक वाक्य आहे तुम्ही कितीही चारी बाजूनी खोदलं तरी पाणी लागणार नाही